हॅलो, हे आहे अमेरिकेतील टेक्सास हे राज्य. अमेरिकेमध्ये सगळ्याच राज्यांमध्ये वेगवेगळं हवामान असतं. उत्तरेकडील राज्यांमध्ये 6-6 महिने बर्फ असतो, तर दक्षिणेकडे बर्फ पडत नसला तरीसुद्धा थंड बरंच असतं आणि उन्हाळाही फार भयंकर असतो इथला, खूप ऊन असतं इथे. तर असं वेगवेगळं हवामान पाहता इंडोर फिटनेस सेंटरची इथे खूप गरज असते. हे सेंटर गव्हर्नमेंटचे असतात. प्रत्येक सिटीमध्ये किमान 5 ते 6 सेंटर्स तरी असतात. त्या त्या भागातील स्थानिक लोकांसाठी, त्यांच्या करमणुकीसाठी आणि त्यांच्या शारीरिक आणि मनाच्या दोन्हीच्या स्वास्थ्यासाठी या सेंटर्सची उभारणी केली गेली. अशा सेंटर्सची गरज का असते? आजचंच उदाहरण बघूयात. आज आहे 28 फेब्रुवारी. विंटर आता संपून स्प्रिंगची सुरुवात झालेली आहे, तरीसुद्धा वेदर तुम्ही पाहता आज 11 वाजता 5 डिग्री किमान टेम्परेचर आहे. सकाळी पाऊसही दिसतोय, 47% पाऊस दाखवतोय. विंड तुम्ही पाहता 31 मैल पर अवर एवढी विंड आहे. एवढ्या विंडमध्ये काहीच करता येत नाही बाहेर. दुपारी 12 वाजता 6 डिग्री टेम्परेचर होतंय आणि फील्स लाईक तर तुम्ही बघितलं तर ते आहे 1 डिग्री, कारण वारं भरपूर आहे. वाऱ्यामुळे टेम्परेचर परत कमी होतं. असंच टेम्परेचर साधारण पूर्ण दिवस आहे, त्यामुळे असं जर टेम्परेचर असेल तर तुम्ही बाहेर काय करणार सांगा. यासाठी इंडोर फिटनेस सेंटर्सची खूप गरज असते इथे आणि तेच गव्हर्नमेंटनी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन असे फिटनेस सेंटर्स, त्यांनाच म्हणतात Recreation centers असे म्हटलं जातं इथे, असे किमान 5-6 तरी एका सिटीमध्ये असतात. तर हे Recreation center आतून कसे आणि किती मोठे असतात, कोणत्या सुविधा यामध्ये असतात? तर इथे बऱ्याच गोष्टी असतात आतमध्ये. तर सुरुवात करूया स्विमिंग पूलपासून. स्विमिंग पूल 12 महिन्यांमधला फक्त 2 महिने बंद केला जातो, जेव्हा खूप थंडी असते. प्रत्येक वर्षीच्या हवामानाच्या अंदाजानुसार डिसेंबर किंवा जानेवारी किंवा जानेवारी फेब 2 महिने हा पूल बंद असतो. बाकी पूर्ण 10 महिने हा पूल ओपन असतो. यातलं पाण्याचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन केलं जातं. हा पूल असा डिझाईन केलेला असतो की अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच याचा वापर करता येईल. आणि तो फक्त फिटनेससाठी नाही तर मनोरंजनासाठी सुद्धा त्याचा वापर करता येईल अशा दृष्टीने तो डिझाईन केलेला असतो. इथे 2 टायर स्लाइड आहे, स्मॉल स्लाइड्स आहेत छोट्या मुलांसाठी. टॉडलरसाठीचा जो एरिया आहे तर याच्यामध्ये छोटी स्लाइड आणि तो खूप कमी डीप असतो, अगदी 2 फुटाचाच असतो. त्याच्या पुढच्या वयाच्या मुलांसाठी साधारण 3 ते 3.5 फूट एवढंच डीप असलेला एरिया असतो. इथे ही जी आहे ही लेझी रिव्हर आहे, ज्याच्यामध्ये पाणी फ्लो होत राहतं आणि त्या फ्लो वॉटरचा तुम्हाला आनंद घेता येतो. तुम्ही स्विम, वॉक त्याच्यामध्ये करू शकता. इथे मोठ्यांसाठी लॅप लेन्स आहेत. हे साधारण 8 ते 9 फूट खोल असतं इथलं पाणी. स्विमिंग शिकण्यासाठीच साहित्य इथे तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं असतं. अगदी फ्लोटिंग वेस्टपासून सगळ्याच गोष्टी इथे आहेत. इथे पूल म्हणजे फक्त स्विमिंग नाही तर तुम्ही हवा तसा पाण्याचा आनंद घ्या, त्या पाण्यात खेळा, डान्स करा.
फ्लोट करत राहा, स्लाईड खेळा, लेझी रिव्हरचा आनंद घ्या. इथे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे पाण्याचं टेम्परेचर मेंटेन केलं जातं. आता दुपारचे 3 वाजलेले आहेत, बाहेर 4 डिग्री सेल्सिअस आहे. इथलं पाणी पाहता एकदम नॉर्मल आहे. ह्युमन बॉडी टेम्परेचरप्रमाणे हे टेम्परेचर मेंटेन केलं जातं. इथे एक पूल पार्टीचं एक कल्चर आहे, त्यामुळे बर्थडे पार्टीज बहुतेक वेळा स्विमिंग पूलवर केल्या जातात. हा इथे एक छोटासा हॉल आहे जो बर्थडे पार्टीजसाठी रेंटने दिला जातो. मुलं पाण्यात खेळून त्याच्यानंतर बर्थडे तिथे सेलिब्रेट करतात. स्विमिंग पूलसाठी चेंजिंग रूमची खूप प्रशस्त सोय इथे केलेली आहे. त्याचबरोबर फॅमिली रूमसुद्धा इथे असतात. यामध्ये गरम गार पाण्याचे शॉवर असतात, बॉडी वॉश असतो. स्विमिंग पूलमध्ये ओले झालेले कपडे सुकवण्यासाठी सुद्धा इथे सोय असते. हे जे मशीन दिसतंय हे मशीन आहे स्पिनर. यामध्ये आपले ओले कपडे टाकायचे, 8 सेकंदासाठी हे झाकण बंद करायचं आणि 8 सेकंदात विदाऊट हीट तुमचे स्पिन होऊन हे कपडे बऱ्यापैकी ड्राय झालेले असतात. इथे सगळीकडेच खूप छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून त्यानुसार त्याची सोय केली असते. आता याच लॉकर रूम बघा, याला नंबर लॉक्स असतात, त्यामुळे तुम्ही तुमचं लॉकचा नंबर सेट करायचा आणि लॉक लावायचा. आता इकडे जे आहे हे मल्टीपर्पज इंडोर ग्राउंड आहे, ज्यामध्ये तुम्ही वेगवेगळे खेळ खेळू शकता. Basketball, बॅडमिंटन, Table tennis असे वेगवेगळे खेळ इथे खेळले जातात. त्याचं काहीसं टाइम टेबल असतं आणि त्याप्रमाणे तिथे ती अरेंजमेंट केली जाते. त्याप्रमाणे टेबल अरेंज केले जातात, मध्ये नेट लावली जाते. हे सेंटर्स गव्हर्नमेंटचे असतात, त्यामुळे खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला याची मेंबरशिप घेता येते. वरती जी आहे ती मोठी Gym आहे. स्विमिंगसाठी, जिमसाठी किंवा बाहेर बाकी खालच्या कुठल्याही खेळांसाठी तुम्ही पर्सनल ट्रेनर लावू शकता, याची सोय इथे असते. आता या जिममध्ये सुद्धा वृद्धांसाठीचा काही वेगळा सेक्शन केलेला आहे, त्याप्रमाणे काही मशीन्स मॉडिफाय करून ठेवलेली असतात जे सिनियर सिटीजनसाठी सोयीचं होऊ शकेल यासाठी. जिममध्ये एंटरटेनमेंटसाठी पुढे स्क्रीन लावलेले असतात, त्यावर वेगवेगळे चॅनल्स असतात. इयरफोननी तुम्हाला हवा तो चॅनल तुम्ही ऐकू शकता. ही Gym छोटीशी नाही तर प्रशस्त मोठी असते. बरेच जण चालण्याला महत्त्व देतात, तर त्यांच्यासाठी इंडोर वॉकिंग ट्रॅक इथे बनवलेला असतो. याचा उपयोग वॉकिंग किंवा रनिंगसाठी आपण करू शकतो. त्याचबरोबर इथे table tennis, air hockey, pool table याची सुद्धा सोय असते. त्याचबरोबर इथे काही हॉल असतात, ज्या हॉल्समध्ये योगाचे, कराटेचे, तायक्वांदोचे असे वेगवेगळे क्लासेस इथे घेतले जातात आणि याचबरोबर आर्ट क्लासेससुद्धा इथे घेतले जातात. त्यामध्ये पेंटिंग, क्राफ्ट, विविंग, पॉटरी इत्यादी गोष्टी शिकवल्या जातात. फिजिकल आणि मेंटल हेल्थवर फ्री सेमिनारसुद्धा इथे कंडक्ट केले जातात. तर असं असतं हे एकंदरीत मन आणि शरीर याचं स्वास्थ्य सांभाळायचं सेंटर, Recreation center. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.